आपला हात आग नको करायला मसाला वाटायच्या.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव
Nisha and Mummy Recipe.
तर आज मम्मी अशी मस्त फ्रेश मूडमध्ये आहे आणि फ्रेश फ्रेश अशी रेसिपी दाखवणार आहे. तर मम्मी आता मार्केटमधून आली, मम्मी नाश्ता वगैरे केला. हा मम्मी, तू आज काय करणार आहे?
खूप थंडी आहे, खूप थंडी आहे, इतकी थंडी आहे ना, मी इतकं पूर्ण पॅक होते, पण आता स्वेटर काही काढत नाहीये. कॉटनची साडी, त्याच्यामुळे जास्त थंडी पायांना वगैरे वाजत नाही. आणि मी आता स्वेटर घातलेलं आहे. आणि आज मी तुम्हाला ना ज्या ओल्या शेंगा मी काल आणल्या होत्या तुरीच्या, त्याची मी एक आमटी बनवून दाखवणार आहे. आणि ती अशी आहे तर ती भाजून आणि आपल्याला पाट्यावर दळायची आहे. ते पाट्यावर दळून मग मी ती आमटी करून तुम्हाला दाखवणार आहे. इतकी सुंदर आणि अप्रतिम लागते, कारण जसं जसं सीझनवार जे जे मिळतं ते ते मी आणत राहते आणि खात राहतो, आम्ही सगळ्यांना दाखवत पण राहतो. आता अशा प्रकारे ती तुरीचे दाणे मी काल सोडून ठेवलेले, तर ते तुम्हाला मी दाखवते. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं, काय काय नाही ते दाखवते तुम्हाला. चला मग. तुरीचे दाणे मी अर्धा किलो शेंगा आणल्या होत्या, त्याचे एवढे दाणे पडले एक प्लेट भरून, आणि आम्हाला तिघांपुरती होऊन जाईल मस्तपैकी, तिघं काय चव्हाण होऊन जाईल. त्याच्यासाठी मिरच्या घेतल्या एवढ्या, याच्यातल्या मी 2-1 मिरच्या कमी करेल, कारण ह्या लवंग्या मिरच्या आहेत, हा लसूण आहे, एक टमाटा आहे, एक कोथिंबीर आहे आणि हा अख्खा मसाला आहे. हा पण आपल्याला भाजायचा आहे मिरच्याबरोबर. आणि जो मी केलेला होता, तुम्हाला म्हटलं होतं मी स्टोअर करून ठेवते, तर तो हा मसाला आहे. काल मी तुम्हाला दाखवला होता का हा मसाला पण टाकतो आम्ही, याने खूप चविष्ट भाजी लागते आणि खूप छान लागते. त्याच्याकरता हा पण मला टाकायचा आहे. तर मी हे तुरीचे दाणे धुवून घेते आणि भाजते. ते निशाला मी सांगते लागलं तर भाजायला, नाही तर मीच भाजते. आपल्याला आधी मिरच्या भाजून घ्यायच्या आहे.
एवढंच टाकते का? तिखट आहे खूप.
जर तेल टाकलं तर खूप धूर होईल, त्याच्याकरता मी तेल नाही टाकत आहे. तर बघा आपल्या मस्तपैकी मिरच्या भाजून झालेल्या आहे. आता थोडासा अख्खा मसाला मी घेतला यात, हा भाजायचा आहे आपल्याला. थोडा असा आदर कत्तर भाजायचा आहे, आपल्याला काही जास्त भाजायचं नाही. ते खसखस टाकल्यामुळे ती मस्तपैकी तडतड उडते.
लसूण
खाण्यासाठी इतकी छान लागते ही भाजी, पाट्यावर वाटलं तर अजून छान लागते. मी आता हे काढून घेते. आता आपल्याला हे तुरीचे दाणे आपल्याला भाजायचे आहेत.
हे बघा, असे मस्तपैकी आता हे मी भाजते. हे भाजून पण छान लागतात खाण्यासाठी. काही काही तर आम्ही गावाकडे तर
असे बघा, अशा पद्धतीने भाजायचे आहे. गरम असं प्लेटमध्ये काढून घेतलं ना. आता जो हा मसाला आहे आपला, मम्मीने सगळं हे भाजून ठेवलं. आता हे आपल्याला पाट्यावर वाटायचं आहे.
हिरवी मिरच्या, लसूण, जो काही आपला अख्खा मसाला होता तो आता आपल्याला पाट्यावर दळायचा आहे.
मग मम्मी मस्त कशी दळते बघा.
पूर्वी मसाले पाट्यावरच दळायचे लोक. आमचं खटल्याचं घर होतं तर आम्ही पाट्यावरच दळायचो. माझी सासू खूप मोठा मला मसाला द्यायची, इतके माझे हात आग करायचे ना तेव्हा. आपला हात आग नको करायला, मसाला वाटायची आपल्याला जास्त आता सवय राहिली नाही, त्याच्यामुळं हात आग होतो. त्याच्यामुळं मी आधी हाताला थोडं तेल लावून घेतलेलं होतं, गोडे तेल. आपल्याला जे दाणे भाजलेले आहे ते बारीक नाही दळायचे आपल्याला, फक्त असे जाडसर दळायचे.
जाडसर मम्मीने थोडे थोडे घेतलेले आहे. थोडंसं असं जाडसर मम्मीने दळून घेतलेलं आहे बघ. हे सगळं असं हे अशा पद्धतीने आपल्याला पाट्यावर दळायचं आहे. आणि हा आपला जो मसाला आहे छान वाटण हे. आणि आता सगळे मसाले काढून ठेवले. मी अर्धा टमाटा कापलेला आहे. इकडे आता पातेलं ठेवलेलं आहे. आज आम्ही मस्त छान असं पातेल्यात भाजी करणार आहोत.
तर बघा, गॅस पेटवला, आपलं पातेलं ठेवलं. मी आज भाजी पातेल्यात करणार आहे जर्मरच्या. अजून तापलं नाही, आपण तेल टाकते मी. आपल्याला त्यात जिरं टाकायचे, थोडीशी 4-5 दाणे मोहरी टाकायची आपल्याला, थोडी हळद टाकायची आहे आणि लाल जळात टमाटर टाकता येईल आपल्याला.
हळद लागेल तेवढं मीठ.
आणि जो आपण दळलेला मसाला आहे तो मसाला आपल्याला टाकायचा यात.
हा मसाला झाल्यानंतर जो मी बघा मी स्टोअर करून ठेवलेला होता मसाला, तुम्हाला सांगितलं होतं का मी थोडासा तो पण टाकेल, त्याने टेस्ट खूप छान येते आणि सुगंध पण भारी येतो. तर थोडासा मामूली मी नावापुरता टाकणार आहे याला, कारण मी अख्खा मसाला घेतलेला आहे त्यात. आपल्याला लाल मिरचीची गरज नाही जास्त, तुम्हाला जर तिखट लागत असेल तर तुम्ही लाल मिरच्या टाकू शकता, पण मी लवंगी मिरची घेतलेल्या 3-4, त्याच्यामुळं मी आता याच्यात लाल मिरची काही टाकत नाही. आणि इतकं छान सुगंध येतोय त्याचा, बघा तुम्ही. त्यात ते मसाल्याचं पाणी वगैरे असतं ना, त्यात हे पाणी मी कालवलेलं आहे आणि मस्तपैकी पातळ असं करून घेतलेलं आहे, कारण मग ते अख्खं जर टाकलं तर तो गोळा गोळा बनतो, त्याच्यामुळे तो थोडं मी पातळ असं केलं. जो मसाल्याचं पाणी उरलं ते पाणी मी याच्यात टाकलेलं आहे. तर आपल्याला आता हे फोडणीमध्ये टाकायचं आहे. इतकी सुंदर अप्रतिम भाजी लागते. त्याच्या दाण्यांची नुसते असं सुक्कं जर दळलं आपण तर त्याची फोडणी देऊन चटणी बनवून त्याचे समोसे पण करू शकतो, कचोरी पण करू शकतो आपण.
ते पण आपण दाखवू एका दिवशी.
हो हो.
आता एक तुरीचे दाणे यायला लागले ना मम्मी.
आता आपल्याला गरम पाणी टाकायचंय. तर मी आता एक कोथिंबीर टाकलेली आहे. असं मस्त पैकी त्याला उकळू द्यायचे बारीक गॅसवर.
छान मी भाकर केलेली आहे. आज आमची माधुरी ताई आहे, ती नाही आज. इकडे छान आता भाजी आपली झालीच आहे. सुंदर असा सुगंध येतोय. आता गरम गरम आपण मम्मीला जेवायला देऊ. भाकर मी केली मस्त, एकदम छान झाली भाकर. दोन भाकरी केल्या मी, ही एक केली कारण की दोन आता संध्याकाळी लागली मम्मीला गरम गरम, तर म्हणजे ही करता येईल नाही का. छान आपली तुरीच्या दाण्याची भाजी रेडी आहे. छान असा सुगंध सुटलेला आहे घरात, एकदम मस्त चविष्ट झाले. इकडे भाकर झाली, तर झणझणीत अशी आपली मस्त भाजी तयार आहे. इकडे लिंबाचं लोणचं ठेवले, इकडे पापड, इकडे भाकर.
निशा चल बघू कशी भाकर टाकली तुम्ही, आणि माझी बनवलेली भाजी पण दे.
घे मम्मा. <laughs> आज मस्त गरम गरम आज मम्मी नाश्त्याच्या ऐवजी जेवणच करणार आहे.
पापड पण भाजला निशाने आज, बरेच दिवस झाले पापड खाल्लाच नाही. संध्याकाळी मसाला पापड करूया मस्तपैकी.
<laughs> मसाला पापड पण मम्मी खूप छान करते. तर मम्मी चुरून खा.
हा मस्तपैकी टाकली मी डाळ, आता मस्तपैकी खाते मी.
मीठ
मीठ थोडं कमी आहे. वाव, मस्त झणझणीत आहे. आणि थंडीचे दिवस आता गरम गरम खाते मी. आणि लिंबूचं लोणचं केलं होतं बघा मी त्या दिवशी तुम्हाला दाखवलं होतं.
ते पण थोडे लावायला दिलं.
कशी झाली मम्मी पाट्यावरची मस्त?
एकदम भारी. बघा, मस्तपैकी माझं जेवण झालंय. मस्त
मम्मी आज साऊथ इंडियन दिसते ना, <laughs> साडी तशी घातलेली.
हो, सणसणीत भाजी झालेली होती मस्त पाट्यावरची. थोडी पिली पण सर्दीमुळं. थंडीच खूप वाजते मला, खूप थंडी वाजते. मी स्वेटर काढते, बघा माझ्या अंगाला किती काटे आली.
तर ते तुम्हाला वाटत असेल एवढं गठोडं कसलं ठेवलेलं आहे, तर हे आता मम्मी रोज कॉटनच्या साड्या घालते, सगळ्या प्रेसच्या एवढ्या ठेवलेल्या आहे.
याच्या आता हे प्रेस करायच्या या साड्या घातल्या का मग त्या नेसल्या का मग त्या गोळा होतात, त्याच्यामुळे मग प्रेस पाहिजेच मला, प्रेसची साडीच पाहिजे मला, आवडत नाही अशी गोळा झालेली.
भैया येईल.
तर
छान अशी तुरीच्या दाण्याची मस्त वाटून पाट्यावर भाजी तुम्हाला कशी वाटली
कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.